नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत साताऱ्याच्या जवळच असलेल्या कण्हेर डॅमला cage culture fish farming म्हणजेच पिंजरा पद्धतीने मत्स्यपालन बघण्यासाठी. माझा भाचा सूरज यांच्या मित्रांचा हा प्रोजेक्ट आहे.
रक्त कसं आलं त्याला?
कन्हेर धरण वेण्णा नदीवर तयार करण्यात आले आहे. हा प्रोजेक्ट धरणाच्या मध्यभागी असल्याने आपण छोट्याशा होडीतून आपला प्रवास चालू केला. खूप छान अनुभव होता. केज हे पाण्यातील पिंजऱ्याच्या साहाय्याने बंदिस्त केलेली जागा आहे, ज्यामध्ये मासे मोठे होण्यासाठी ठेवले जातात. केज कल्चर ही एक आधुनिक पद्धत आहे, ज्यामध्ये मासे हे तरंगत्या पिंजऱ्यामध्ये ठेवले जातात. पिंजरा चारही बाजूने आणि खालच्या भागात देखील बारीक मेशचे व्यवस्थित जाळे लावल्यास मासे पिंजऱ्याबाहेर जात नाहीत आणि आसपासचा कचरा देखील पिंजऱ्यामध्ये येत नाही. त्यामुळे तलावातील पिंजऱ्यांचे आणि माशांचे व्यवस्थित नियोजन करता येते. पिंजरा पद्धतीने मत्स्यपालन तुलनेने खूप सोपे आहे. जलाशय व तलावामधून मासे उत्पादन अनुकूल करण्यासाठी तसेच मच्छीमार आणि उद्योजक यांच्यात कमाई वाढवण्यासाठी ही पद्धत खूप चांगली आहे. या पद्धतीत खाद्य वेस्टेज जात नाही. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत झेडपीकडून चाळीस टक्के अनुदान उपलब्ध होते. महिला, एस सी आणि एस टीसाठी साठ टक्केपर्यंत अनुदान उपलब्ध होऊ शकते. पिंजरा पद्धतीने मत्स्यशेती करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पन्न घेणे.
या पिंजऱ्यासाठी वापरण्यात येणारी जाळीसुद्धा वेगवेगळ्या कृत्रिम धाग्यापासून तयार केलेली असते. या जाळीवर अतिनील किरणांची प्रक्रिया केल्याने तिची टिकवण क्षमता चांगली राहते. या पद्धतीमध्ये हवाबंद पिंपांचा वापर केला जातो. हा हवाबंद पिंप तरंगत ठेवला जातो, जेणेकरून ही पूर्ण पिंजऱ्याची रचना पाण्यावर तरंगत राहते. ही तरंगती पिंजऱ्याची रचना वाऱ्याबरोबर किंवा पाण्याबरोबर वाहत जाण्याची दाट शक्यता असते. ती संरचना वाहून जाऊ नये म्हणून नांगराचा वापर केला जातो. या ठिकाणी अठरा पिंजरे आहेत. जवळपास दोनशे चाळीस तरंगणारे ड्रम बांधून ठेवलेले आहेत आणि याचा एरिया सहाशे तीस चौरस मीटर एवढा आहे.
अरे, उड्याच मारायच्या खडसे. आता हे त्या बापावाल्या बायकांना खडसे
एका हॉटेलकडून आलेली माशांची मागणी पूर्ण करण्यासाठी मध्यम आकाराचे मासे काढले जात आहेत.
तसं पोहते म्हणलं तर त्याला त्याला नकोच आहे, ठीक आहे. कानात पण पाणी जात नसेल ना, त्याला घातलं असेल ना ते. बरं आहे ना, तर कानात पाणी कानठळ्या बसतात नंतर, माहितीये का? कान दुखतात. झालं होय.
ऑर्डरसाठी लागणारं वजन थोडं कमी भरत होतं, त्याच्यामुळे सूरजने पुन्हा थोडेसे मासे काढण्याचा निर्णय घेतला.
केले केलं. थांबा थांबा.
मित्रांनो, आता वेळ आहे ती छोटे छोटे मासे पकडण्याची. या छोट्या माशांना आंबळी असे म्हणतात. हे मासे जर मसाल्यात फ्राय केले तर खूपच चविष्ट लागतात. मी सुद्धा त्यांना थोडीशी मदत करू लागलो.
कोपऱ्यातनं जात्याला बघ, कोपऱ्यातनं
अरे चल. ते तिकडे गेलं, तिकडे तिकडे
हो, इकडं नका येऊ. हो, तिथंच घेऊया ना एका कोपऱ्यात. एका कोपऱ्यात घेऊन ये.
हा चाल.
पिशवी चांगली पाहिजे.
पिशवी आहे ना ती, ती काय? हा.
इकडं आणा पिशवी.
पीस आणि मोठा चिलापी. रक्त कसं आलं त्याला?
आता हे त्याच्या ह्याच्यात हात घातला ना.
हा हा ओके, मस्त भारी.
सोन.
आणि हे?
ती आंबळी.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आम्ही काही मासे साताऱ्यातल्या मोळाचा ओढा परिसरात असलेल्या हॉटेल दख्खन या ठिकाणी फ्राय करण्यासाठी दिले. खूप लाजवाब अशी टेस्ट होती, खूप मजा आली. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thanks, bye, धन्यवाद.